हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओची सुरुवात संध्याकाळपासून झाली आहे. म्हणजे मी आता आली आहे किचनमध्ये. आता आपल्याला जेवण बनवायचं आहे. तर जेवण मी ब का लवकर बनवते आणि आपल्याला कुठे निघायचं आहे, तर थंबनेल बघून पण तुम्हाला समजलं असेल की ही लोकं कुठे चालले आहेत, काय प्रकार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व दिसणार आहे. आम्ही कुठे जाणार आहोत, आम्ही काय करतोय, कसं काय. तोपर्यंत मी पहिलं आता जेवण बनवून घेते, कारण आपल्याला पुढे पुढे मज्जा करायची आहे. तर व्हिडिओ हे पूर्ण बघा आणि अगोदरचे तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघितले नसाल तर नक्कीच बघा आणि ज्यांनी बघितले त्यांना खूप माझा धन्यवाद. Thank you, thank you so much. जे तुम्ही माझा तुमचा वेळ काढून माझे व्हिडिओ बघता तर तुमच्यासाठी मनापासून आभार. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि आपले असेच व्हिडिओ छान छान येत राहतील. मी नेहमी प्रयत्न करण्याचा नक्कीच प्रयत्न करते, म्हणजे मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. सॉरी सॉरी चुकलं असेल माफ करा. चला आपण आता जेवण बनवून घेऊया. भेंडीची भाजी बनवायची आहे, चपाती बनवायची आहे आणि झटपट होईल अशी खिचडी बनवायची आहे, मस्त पातळ. तर चला दाखवते मी तुम्हाला मी कशी बनवते ती आणि त्याच्यानंतर पुढे काय होणार आहे ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला जाऊया आपण, बाय, नंतर भेटू.
तर चला इथे आता आपल्याला भेंडीची भाजी बनवायची आहे. मी कापून ठेवली आहे. आता मी.
कुठे जायचं म्हटलं ना तर खूप गडबड असते. आज दिवस इतका बिझी होता, सकाळपासून सगळी कामं, दुपारचं जेवण. आता म्हटलं चला लवकर संध्याकाळचं जेवण बनवून घेते, कारण की आहो आल्यानंतर आम्हाला बॅग भरायची आहे, बॅग पॅक करायची आहे. सगळ्यांचे कपडे काढून ठेवल्यात, आहोंचे कपडे राहिले आहेत, तर ते येऊन मला कपडे देतील, तर मग मी बॅगमध्ये भरेल. आणि आपली बाकीची सगळी कामं, म्हणजे जे काय दोन दिवस दोन तीन दिवसासाठी आम्ही चाललो आहोत, तर मग जे काय आवरायचं आहे, आपला फ्रीज साफ करावा लागतो, कुठे काय ठेवलं असेल तर ते सगळं आवरून ठेवावं लागतं. तर भरपूर साऱ्या गोष्टी असतात आणि एक असतो आपला उत्साह, ते आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणून.
थोडंसं आपल्याला चेंज करण्यासाठी आपण थोडंसं बाहेर निघतो तर खूप बरं वाटतं आणि थोडंसं त्या हिशोबाने आपण कामं आपली फटाफट करायला लागतो. तर इकडे मी आता भेंडीची भाजी बनवते. तर पहिला भेंडी सगळी छान अशी फ्राय करून घेतली. फ्राय केल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे अगदी छान व्यवस्थित सुटसुटीत आपली भेंडी होते. आणि मग त्याच्यानंतर मी आहे ना ओव्याची फोडणी देते. काय काय जणं जिऱ्याची वगैरे फोडणी देतात, पण ओव्याची फोडणी देऊन बघा, खरंच भाजी खूप छान होते. तर तेल टाका, ओवा टाका, कांदा, मिरची, टोमॅटो टाका आणि आपले लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर आणि थोडंसं मीठ टाकून चवीनुसार आपण छान त्याला परतवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायची. आणि अगदी म्हणजे ते टोमॅटोचं पाणी आहे ना ते अगदी छान सुकलं पाहिजे, असं ओलसर नाही राहिलं पाहिजे. आणि जी आपण भेंडी कापून घेतलेली ना ती छान आपली भेंडी त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि छान परतवून घ्यायची. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे आणि आमच्या घरात सगळ्यांना भेंडीची भाजी आवडते, त्यामुळे कुठे जायचं म्हटलं वगैरे ना तर आम्ही पटकन अशी म्हणजे ही भेंडीची भाजी बनवतो. चपात्या बनवल्या मस्त गरमागरम आणि खिचडी भात बनवायचा होता, तर म्हटलं पहिला सगळं हे करून घेते, आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर खिचडी भात बनवते, कारण की गरम गरम खिचडी भात चांगला लागतो. तर बघा मी अगोदर लसूण टाकला नव्हता, भाजी थोडीशी शिज शिजायला आली ना त्याच्यानंतर भरपूर सारा लसूण टाकायचा आणि परत एकदा छान त्याला झाकून ठेवून एक वाफ काढून घ्यायची. इतकी छान भाजी लागते ना, खूप छान लागते. नक्कीच तुम्ही करून बघा, ट्राय करा, आवडेल तुम्हाला. चला आपण पुढे बघूया. इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून इकडे आपली भाजी तयार आहे. म्हटलं चला आता पीठ मळून ठेवलं आहे, चपात्या करून घेते. तर चला मी आता चपाती करून घेते, पुढे आपण बघूयाच. आहोंसाठी आणि मुलांसाठी चपात्या झालेल्या आहेत. माझ्यासाठी म्हटलं एक भाकरी बनवते, एकची दोन झाली, म्हणजे पीठ थोडं जास्त घेतलं माझ्याकडून आणि मी पाणी टाकलं तर ते आता मला कमी पण नाही करता आलं. तर म्हटलं चला जाऊ दे, म्हटलं कोण ना कोणतरी दुर्वेश स्वरापैकी कोण ना कोणतरी खातील भाकरी. तर म्हटलं मग अशा दोन छान मोठ्या मोठ्या भाकऱ्या मी बनवून घेतल्या. तर चला मी भाकरी कशी बनवते तुम्हाला दाखवते.
साऱ्या मैत्रिणींना भाकऱ्या बनवायला येत असतील, पण ज्यांना कोणाला येत नसेल ना, चला त्यांना सांगते मी. नाचणीचं पीठ घ्यायचं. नाचणीच्या शक्यतो सगळ्यांना भाकऱ्या येत नाहीत, जमत नाहीत, पटकन तुटल्या जातात त्या. तर मी ह्याच्यामध्ये असं तांदूळ वगैरे काही मिक्स केलेलं नाही आहे. डीमार्टमधून नाचणीचं एक किलोचं पॅकेट आणलेलं आणि घरघंटीला आपल्याला दळून घ्यायचं आहे ते. तर मी दळून घेतलं आणि बघा पीठ घ्यायचं. पीठ घेतल्यानंतर गरम पाणी करायचं तव्यामध्येच. तव्यामध्ये ग गरम पाणी केल्यानंतर ते त्याच्यामध्ये टाकून छान व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत आहे ना, तुम्हाला ते मळताना समजणार. तर एकजीव होईपर्यंत अगदी छान व्यवस्थित मळून घ्या. त्याचा अगदी व्यवस्थित असा गोळा झाला पाहिजे. त्या गोळ्या झाल्यानंतर त्याला अशा व्यवस्थित थापा. थापताना आहे ना भरपूर सारं पीठ टाका खाली, म्हणजे भरपूर सारं पिठाने ते आपली गोल गोल अशी व्यवस्थित भाकरी वळत जाते, म्हणजे फिरत फिरते ती भाकरी. बघा मी जशी फिरवते ना तशी भाकरी आपली फिरली पाहिजे आपल्या ताटामध्ये. आपण ताट नाही फिरवायचं, आपली भाकरी ताटामध्ये फिरली पाहिजे. तर बघा इकडे छान अशा मोठ्या मोठ्या दोन भाकऱ्या मी केल्यात. ज्यांना खायची असतील त्या खातील, मला एक भाकरी भरपूर झाली. आणि बघा इकडे आपली भेंडीची भाजी तयार आहे. कोणाला नाही आवडणार हो भेंडीची भाजी, भाकरी आणि मस्त गरम गरम खिचडी भात. हा आमचा आजचा असा बेत होता, कारण निघायचं होतं ना. बरं आता कुठे निघायचं आहे, काय करायचं आहे, चला पुढे सांगते. तोपर्यंत भाकरी मस्त टमटमीत फुगलेली बरं का. चला बघा तुम्ही.
तर चला आता आपली भाजी, भाकरी, चपाती बनवून झालेली आहे. राहिली आहे ती मुगाच्या डाळीची खिचडी राहिली आहे पातळ अशी, तर गरम गरमच चांगली लागेल. आणि एवढी जी भांडी होती ती सगळी आवरून घेतली. आता पुढचं काम करायला चालली आहे, तर चला दाखवते मी.
किचनचं सगळं आवरून झालं आणि इकडे आली आता माझ्या बॅगा काढायला. तर बेडमध्ये मी बॅग ठेवते, तर त्या बॅग काढल्या आणि बॅग काढून आता सगळं इकडे पॅकिंगचं चालू झालं, कारण की आहू आले होते आणि त्यांनी पण मला कपडे वगैरे सगळे काढून दिले. तर बघा इकडे हा सगळा कपड्यांचा पसारा घेऊन बसली आहे मी.
आणि आता हा कपड्यांचा पसारा सगळा बॅगमध्ये जाणार आहे. बॅगमध्ये सगळे कपडे टाकणार आणि बॅग वगैरे पॅक करून आपलं मेकअपचं सामान वगैरे जे काय लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे इकडे मी. आणि थोडंसं आपण बाहेर चाललो आहे म्हटलं, थोडंसं थंडीचे पण शॉल वगैरे किंवा मुलांना जॅकेट वगैरे पाहिजे तर त्या सगळ्या गोष्टी इकडे सगळ्या घेतलेल्या आहेत मी. तर आता आमची बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे. आणि चला, जी राहिली होती माझी खिचडी, तर मी इकडे खिचडी बनवायला आली. खिचडी बनवून आम्ही मस्त पेटपूजा करणार, म्हणजे भाकरी, भाजी, चपाती आणि हा पातळ अशी मस्त खिचडी. बघा बांगड्या कशा वाटतात माझ्या, हिरव्या बांगड्या घातल्यात मी. जा जाण्यासाठी म्हटलं हिरव्याच बांगड्या घालते, सगळ्या ड्रेसवरती, साडीवरती, सगळ्यावरती मॅच होती. तर मस्त आम्ही आता पोटोबा केला आणि जेवलो आणि आता आम्ही निघालो आहोत. तर चला पुढे सांगते आम्ही कुठे जाणार आहोत ते. आता आम्ही निघालो आहोत ते बुवाकडे. बुवाकडे म्हणजे माझ्या आत्ते सासूकडे. आत्याकडे चाललो आहे. आत्याकडे जाऊन ही छोटीशी रात्र आज आम्ही घालवणार आहोत आणि सकाळी पहाटे उठून अंघोळ्या वगैरे करून आपल्याला सकाळी पाचची बस आहे. आत्याच्या घराच्या बाहेर बस येणार आहे. बरं, बसने कुठे चाललो आहे? बसने चाललो आहे ते गणपती बाप्पांचा बुलावा आला आहे, म्हणजे आपल्याला अष्टविनायक करायचे आहेत. आठ गणपती करणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे पण दर्शन आहेत. हे मी तुम्हाला सगळं पुढे गेल्यानंतर सांगेल. बरं, आमचा आनंद गगनात मावेना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे जो काय दिवसभराचा थकवा होता तो सगळा निघून गेला होता, कारण की ओढ होती अष्टविनायकला जायची. म्हणजे पहिल्यांदाच चाललो आहे ना, तर चला म्हटलं बाप्पांचं दर्शन होणार आहे तर खूप मस्त एन्जॉय करूया. आणि सगळी फॅमिली आहे बरोबर, म्हणजे आम्ही सव्वीस सत्तावीस जणं, भरपूर जणं होतो, तर खूप एन्जॉय करणार आहेत. तर तुमच्याबरोबर सगळे मी व्हिडिओ शेअर करणार आहेत, तुम्हाला पण अष्टविनायकचं दर्शन घडवणार आहे मी. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि सगळे आपले पुढचे व्हिडिओ हे अष्टविनायकचे असतील. तर बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.